विश्वगुरु तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत भगवान गौतम बुद्धांचेच विचार प्रेम, करुणा, मैत्री, दया, अहिंसा, शांती ज्यांनी अवलंबिली ते येशू ख्रिस्त, मोहम्मद पैगंबर, संत कबीर, संत गुरु नानक, संत घाशीराम येसुदास, चक्रधर बसवेश्वर, तर महाराष्ट्रातील पुरोगामी विचाराचे सर्व संत तुकाराम महाराज, नामदेव महाराज, संत चोखामेळा, गोरा कुंभार, नरहरी सोनार, सावता माळी या सर्व संतांनी आणि महापुरुषांनी बुद्धाचेच विचार स्वीकारले. त्या बुद्धाच्या विचारामध्ये समता आहे, मानवी समता आहे. या ज्ञानपीठावरती उपस्थित सर्व वंचित बहुजन आघाडीचे वरिष्ठ पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि सर्व उमेदवार, जे सांगायचं मी माझ्या गायनाच्या कार्यक्रमात सांगितलं, पण काही मुद्दे यासाठी महत्त्वाचे आहेत. बांधवांनो, कुठल्या कार्यक्रमात किती लोक आहेत ते महत्त्वाचं नसते, पण जे लोक आहेत ते कोणत्या विचाराचे आहेत त्याला महत्त्व जास्त असते. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर स्वतंत्र आम्ही तुम्हाला देतो, पण देशाची तुमच्या घटना आधी आम्हाला बनवून दाखवा, त्यात कोणत्या कोणत्या लोकांना काय सवलती तुम्ही देणार ते आम्हाला बघू द्या, असे इंग्रजांनी म्हटल्यानंतर या देशामध्ये विद्वान तर खूप होते, पण त्या सर्व विद्वानांमध्ये फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच निवड करण्यात आली संविधान बनविण्यासाठी, आणि एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनविलं. त्या संविधानामध्ये सर्व जाती धर्म पंथाच्या लोकांना न्याय दिला बाबासाहेब आंबेडकरांनी, कुणावरही अन्याय केला नाही, परंपरा सुद्धा जोपासल्यात. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मुद्दा उपस्थित केला स्वतंत्र भारतामध्ये, जो वंचित समाज होता, आदरणीय बाळासाहेबांनी वंचित काय हा शब्द लावला बहुजनांमध्ये, त्याचं कारण आहे बाबासाहेब आंबेडकरांनी एक प्रश्न उपस्थित केला, ज्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचलं नाही, ज्यांच्यापर्यंत ज्यांना धन कमवू दिलं नाही, अशा सर्व लोकांना, वंचितांना दोन मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्रजाकडून मागवून घेतला होता. हे थोडंसं लक्षात घ्या तुम्ही. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना तुम्हाला मतदान काय करायचं आहे, हे आपलं कर्तव्य काय मत देणे, हा महत्वाचा मुद्दा तुमच्या समोर मी सादर करीत आहोत. राजकीय मुख्य प्रवाहामध्ये हा वंचित समाज आला पाहिजे, हा उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता. आणि म्हणून पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये इंग्रजांकडून दोन मताचा अधिकार या वंचितांसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी मागितला. डिप्रेस क्लास त्यांना म्हणायचे बाबासाहेब आंबेडकर, अविकसित घटक. मी काँग्रेसच्या विरोधात यासाठी बोलतो, काँग्रेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार विचाराच्या विरोधात यासाठी होती. बाबासाहेब आंबेडकर या देशामध्ये लोकशाही प्रजातंत्र आणू इच्छित होते, ते काँग्रेसला मान्य नव्हतं आणि भाजपलाही मान्य नाही आज. त्यावेळेस भाजप नव्हती, त्यावेळेस जनसंघ होता. ज्यावेळेस पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्रजांकडून दोन मताचा अधिकार घेतला, जेव्हा गांधीला माहीत झालं, गांधींनी दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा विरोध केला, बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध केला. जे लोक आज या ठिकाणी लोकसभेच्या वेळेस म्हणत होते की दगडापेक्षा वीट मऊ आणि काँग्रेसचा प्रचार करत होते, त्यांना मी सांगू इच्छितो की जनतेला तुम्ही भूलथापा देऊ नका. तुम्ही साहित्यकार लोक, तुम्ही विद्वान लोक, तुम्ही साहित्यकार, पत्रकार, विद्वान लोक, जे खरा इतिहास आहे तो लोकांना सांगा. तुम्ही काँग्रेस आमची कशी विरोधक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कशी विरोधक आहे. अरे गांधींनी त्यावेळेस आमच्या जीवनाचं वाटोळं केलं पुणे करारा, आणि पुणे करारामध्ये राखीव जागेवरती पुणे करार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये गांधी झाला. आज काँग्रेसने एवढे दिवस सत्ता केली, भाजपने केली, भाजपची सत्ता आताही आहे. जेव्हा राखीव जागेचा प्रश्न येतो, अहो त्यांचीच गर्दी खूप असते आणि हे लोक आम्हाला उमेदवारी देताना कोण